खरं म्हणजे हा विजय आपल्याला मिळाला आणि महाविजयाचे अधिवेशन आपण करतोय आणि मला आनंद आहे, महाराष्ट्राच्या जनतेने 3 वेळा, एकदा नाही 3 वेळा भारतीय जनता पक्षाला 100 पेक्षा जास्त जागा या ठिकाणी दिल्या. गेल्या 30 वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 100 पेक्षा जास्त जागा मिळवणारा एकमेव पक्ष कुठला असेल तर तो तुमचा आणि माझा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणून आज आपण खरं म्हणजे ज्या प्रकारचा विजय या ठिकाणी प्राप्त केलाय, आपण पाहतो G20 असतं, G7 असतं, तसं भारतीय जनता पक्षाचं G6 तयार झालाय. म्हणजे जे लगातार 3 वेळा जिंकले त्या राज्यांच्या म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, छत्तीसगड आणि हरियाणा यांच्यासोबत आता महाराष्ट्र देखील जुडलेला आहे, ज्यांनी तिसऱ्यांदा जिंकण्याची हॅट्रिक ही या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून खरं तर आज आपण सगळ्यांनी बघितलं की ज्या प्रकारचा हा विजय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 48 पैकी 17 जागा आपल्या निवडून आल्या, म्हणजे जेमतेम 35% मार्क घेऊन काठावर आपण पास झालो होतो, पण मनातलं मात्र नापास होतो. पण कुठेतरी त्यानंतर ज्या प्रकारचे प्रयत्न आपण केले, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारचा विश्वास आपण तयार केला, 288 पैकी 237 जागा जिंकून महाराष्ट्रातला इतिहास आपण तयार केला, 82% गुण मिळवले आणि भाजपने तर 89% गुण मिळवले. मेरिटमध्ये भाजप या ठिकाणी पास झाला. आणि आपण सगळ्यांनी बघितलं इतका मोठा विजय आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर सर्वात जास्त एखाद्या रुलिंग पार्टीला मिळालेल्या जागा या 222 होत्या, त्याचाही रेकॉर्ड तोडून 237 जागा आपल्याला मिळाल्या. मला असं वाटतं खूप मोठ्या प्रमाणात मिळालेला हा आपला विजय आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.